विद्यार्थ्यांच्या चांगल्या शिक्षणाकरिता पालकांचे सहकार्य आवश्यक असल्याचे मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केले.
विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं याकरता शिक्षक व शासन प्रयत्नशील असून त्याकरता पालकांनी सहकार्य करणं आवश्यक असल्याचं मत माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केलं. जिल्हा परिषद शाळा अंबिकानगर, तालुका उत्तर सोलापूर इथं आयोजित करण्यात आलेल्या प्रवेशोत्सव या कार्यक्रमात उद्घाटक म्हणून ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी बापूराव जमादार, जिल्हा परिषद मुख्यालय शिक्षण विस्तार अधिकारी हरीश राऊत, तालुका वैद्यकीय अधिकारी चंद्रकांत एवेळे आदी उपस्थित होते. दरम्यान प्रारंभी नवागत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. पहिली वर्गाच्या विद्यार्थ्यांची वाजत गाजत बग्गीमधून मिरवणूक काढण्यात आली. या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आमदार विजयकुमार देशमुख आणि उपस्थित मान्यवरांनी केलं. यावेळी पाठ्यपुस्तकं, बूट, स्कूल बॅग, लेखन साहित्य आदींचं वितरण पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. अंबिकानगर परिसरातील आनंद भवर यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी केंद्रप्रमुख जीवराज खोबरे, राजभाऊ आलुरे, विनय ढेपे, अलका भवर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा लक्ष्मी कनकधर, महताब शेख, अण्णाराव रणशूर आदी मान्यवर उपस्थित होते.